माझं नाव आदित्य राजेंद्र पिंगळे, मी शिरूर मतदारसंघातला राहणार आहे.
नमस्कार, माझं नाव केदार कोदरे आणि मी शिरूर मतदारसंघामध्ये राहतो.
नमस्कार, माझं नाव नितीन रघुनाथ वीर, मी शिरूर मतदारसंघात राहतो.
नमस्कार, मी सागर बारदेसकर, शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये मी राहतो.
नमस्कार, मी रामदास तुकाराम कोदरे, मी शिरूरमध्ये राहतो.
मी शेखर पेटकर, मी शिरूर मतदारसंघामध्ये रहिवासी आहे.
त्यावेळेस मग मला माझं पर्सनल खर्च करायला लागायचा.
पाणी मिळत नव्हत्या, लाईट नव्हत्या, ग्रामीण भागात तर अशी अवस्था होती पहिली.
त्यावेळेस असं काही नव्हतं आणि आमच्यापर्यंत ते कधी पोचलं नाही सामान्य माणसापर्यंत.
पहिलं गव्हर्नमेंट एकदम काही लोकांच्या जनतेचे काही कामं करत नव्हते.
जे आधीची सरकार होती त्यावेळेस असलंच काहीच नव्हतं काय.
कुठल्या सगळी कामं ठप्प होती, कुठल्याही प्रकारचा रस्ते ट्रॅफिकला सगळीकडे ट्रॅफिक असायचे, रस्त्यांची सुधारणा नव्हती.
असं काही योजना नव्हतं, काही नव्हतं. प्रत्येकाला ऑपरेशनसाठी वगैरे त्यांना झगडावं लागायचं, पैशाची त्यांना तरतूद करावी लागायची.
मी आयुष्यमान कार्डचा लाभार्थी आहे.
आमच्या एरियामध्ये बऱ्याच लोकांनी वेगवेगळ्या योजनांचा लाभ घेतला आहे.
वर्षातून 6,000 रुपये तो मला त्याचा लाभ होतो.
त्यांनी 5 लाखाचं मला कुठेही गेलं तरी मला काही झालं तर रात्रीच्या रात्री मला ते भेटू शकतं.
आयुष्यमान भारत आणि आभा कार्ड या दोन कार्डचा म्हणजे आम्ही कार्ड काढलेले आहेत आणि 5 लाखाचा जो विमा आहे संपूर्ण आमच्या कुटुंबाला 6 जणांना आम्ही कार्ड काढलेला आहे आणि त्याचा आम्ही अजून तरी देवादयेने आम्हाला त्याचा उपभोग घेता आला नाही, परंतु भविष्यात जर काही अशा अडचणी आल्या, एखादा ॲक्सिडेंट झाला तर आम्हाला त्याचा उपयोग करता येईल.
रस्ते, पाणी, आमच्या या ठिकाणी रस्त्याचा प्रॉब्लेम होता, रस्ते चांगले झालेत, पाणीसुद्धा या ठिकाणी आम्हाला वेळच्या वेळेला मिळतं आहे.
उदाहरण देऊ शकतो माझ्या मिसेसचं की त्यावेळेस तिला जाऊन तर आता 7.5 वर्ष झाले, त्यावेळेस आयुष्यमान भारत कार्ड नव्हतं, तर तिला कॅन्सर पेशंट होती, जवळ 20-25 लाख रुपये खर्च केले. तर त्यावेळेस जर कार्ड असतं तर मला एवढं पैसे खर्च करायची गरज नसती पडली आणि प्राणी तिचे वाचले असते.
आता मोदी सरकारमध्ये महाDBT म्हणून आहे, त्याचा पण मी लाभार्थी आहे.
येणाऱ्या नवीन पिढीसाठी, जेनझी मुलांसाठी गेमिंगबद्दल असेल, ई स्पोर्ट्सबद्दल असेल, कंटेंट क्रिएटर्स, ज्या लोकांचं फक्त मोबाईलवर जीवन चालतं आपण असं म्हणतो, पण नाही, त्यांच्यासाठी पण मोदींनी खूप काय काय केलं आहे.
आज कधी मनुष्याला कधी काही होऊ शकतं, मग त्यावेळेस अचानकपणे त्यांच्याकडे पैसे तर नसतातच आणि कुठून पैसे उभे करायचे. तर हे जे कार्ड आहे आयुष्यमान भारत कार्ड, हे त्यांची दैवी देणगी प्राप्त केलेली आहे मोदी साहेबांनी.
हे जे वॅक्सिन दिलं त्यांनी मोदी सरकारने, तर मी पहिलाही डोस घेतला, ते दुसरा डोस घेतला, तिसरा डोस घेतला. ती परिस्थिती लई बेकार होती, म्हणजे लोकांची अवस्था. त्यावेळेस लोक काय घरातून बाहेर निघत नव्हते, पण मोदी सरकारने प्रत्येकाला लस द्यायला लावली, लस घेतली लोकांनी.
आता जे हे या सरकारने जे काढलेलं आहे, मोदी सरकारने अत्यंत चांगल्या पद्धतीने काढले, गोरगरिबांना त्याचा आधार खूप चांगला होणार आहे.
मोदींकडं जो बायडन सारखे माणसं जातात हात घेऊन, ते जरा वेगळे आता नाही का.
मग उज्ज्वला योजना जी मोदी साहेबांनी आणली, त्यामध्ये महिलांना सुद्धा त्याचा खूप लाभ झाला.
काही वर्षापूर्वीच मोदी साहेबांनी आयुष्यमान भारत कार्डाची योजना सुरू केली.
ही याच्या आधी काही अशी योजना कुठेच नव्हती.
2024मध्ये मोदीच.
मोदीच पाहिजे.
पंतप्रधान 24मध्ये नरेंद्र मोदी हेच पाहिजे ना आम्हाला.
2024ला मोदीच योग्य आहेत आणि मोदी साहेबांनीच यावं.
नरेंद्र मोदीच.
केंद्रामध्ये मोदी साहेबच पंतप्रधान व्हावे.
कमळाचे बटन दाबा, भाजपाला विजयी करा.